आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
श्री गजानन महाराज प्रगट दिन तसेच इच्छापूर्ती संत गजानन महाराज मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त चालू असलेल्या गजर कीर्तनाचा सोहळा गजाननाचा हा भव्य कीर्तन महोत्सव काल यशस्वीपणे पार पडला. तसेच जय गजानन भक्त परिवाराच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे हे 7वे वर्ष होते. दरम्यान आयोजकांच्या वतीने विविध मोफत आरोग्य शिबिर राबवण्यात आले. तसेच दररोज सकाळचा अल्पहार, दुपारचे भोजन तसेच सायंकाळचे भोजन आयोजित करण्यात आले होते. सकाळी श्रीची आरती तसेच गजानन विजय ग्रंथ पारायण सोहळा सकाळच्या सत्रात संपन्न झाला. तसेच सायंकाळी 5:30 ते 6:30 दरम्यान सामूहिक हरिपाठ घेतला. रोज सायंकाळी 8 ते 10 या वेळेत हरिकीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. तसेच कीर्तन ऐकण्यासाठी परिसरातील नागरिकांनी व भाविक भक्तांनी मोठी गर्दी केल्याचे दिसून आले. या दरम्यान दिनांक 2 मार्च रोजी श्रींचा पालखी सोहळा संपन्न झाला. तर या पालखी सोहळ्यात परिसरातील नागरिक व महिला भक्त उपस्थित होत्या. तर महिलांनी आकर्षक रांगोळी काढून या पालखी सोहळ्याचे आकर्षण वाढवले व लहान मुलांनी झेंडे तसेच तुळशी वृंदावन ग्रंथ कलश घेऊन पालखी सोहळ्यात सहभाग नोंदवला. काल आयोजकांच्या वतीने सकाळी रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले होते. तसेच या कार्यक्रमाची सांगता काल काल्याच्या कीर्तनाने झाली. त्यानंतर मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा भक्तांनी लाभ घेतला. तसेच सालाबादप्रमाणे याही वर्षी महिला वर्ग तसेच सेवाभावी संस्था मित्रमंडळ यांनी महाप्रसाद वाटपासाठी सहकार्य केले. या कार्यक्रमासाठी मार्गदर्शक हरिभक्त परायण शांताराम महाराज बोडके तसेच हरिभक्त परायण शिवराम महाराज पालवे यांचे मार्गदर्शन लाभले व तसेच सर्व भाविक भक्तांचे आयोजकांच्या वतीने आभार मानण्यात आले. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.